आणि तेवीस चोवीस ची नोंद माझ्या सातबाऱ्यामध्ये घेतली नाही. मी ऑनलाईन केलेलं आहे, तरी पटवारींनी तहसीलदारांनी माझी सातबाऱ्यावर नोंद न केल्यामुळे सीसीआय माझा कापूस नाकारला.
मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिला तुम्ही. मित्रांनो, वर्धा येथील हा व्हिडिओ आहे. शेतकऱ्यांचा स्वतःचा कापूस शेतकऱ्यांना का पेटवायचं काम पडलं हे सुद्धा आपल्याला त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसलेलं आहे. मित्रांनो, कृषीप्रधान देश म्हणतो आपण, शेतकऱ्यांना मात्र कोणत्याही प्रकारची कवडी मोल किंमत नाही, शेतकऱ्यांच्या मालाला किंमत नाही. शेतकरी ज्यावेळेस बाहेर माल विकायला जातो त्यावेळेस त्या मालाला कवडी मोल किंमत दिल्या जाते. म्हणून शेतकऱ्यांनी जिल्ह्याच्या ठिकाणी शिशी या ठिकाणी ते कापूस विकायला नेला, मात्र शिशीने हा कापूस नाकारला, शेतकऱ्यांचा कापूस घेतला नाही. शेतकरी सकाळपासून विनवणी करत होता, माझा कापूस घ्या, माझ्या सातबाराला नोंद नाही आली, मी स्वतः नोंद केली परंतु नोंद आली नाही. मी शेतकरी काही एवढा अज्ञान नाही, शेतकऱ्यांनीही नोंद केली होती परंतु तांत्रिक तांत्रिक अडचणी आल्या आणि ती नोंद झाली नाही. तर त्यानंतर तलाठी यांना सुद्धा त्यांनी फोन लावले, त्यांनी विनवणी केलं की माझा कापूस घ्या, मी काही चोरून आणला नाही, हा स्वतःचा कापूस आहे, तो माझा कापूस विकत घ्या, अशा प्रकारे त्यांनी विनवणी केली. संध्याकाळचा टाइम होत गेला आणि शेतकऱ्यांचा कापूस विकला गेला नाही. शेतकऱ्यांनी रागा रागा तो कापूस पेटवण्याचा प्रयत्न केला.
सकाळपासून मी माझ्या लहानच्या मुलाला घेऊन इथे आहो, परंतु हे मला शिवीगाळ करण्याव्यतिरिक्त कोणताही रिस्पेक्ट देत नाही.
स्वतःचा लहान मुलगा सुद्धा सोबत होता. मुलगा सकाळपासून उपाशी होता, वडील सुद्धा सोपा सकाळपासून उपाशी होते. त्यानंतर ढसाढसा वडील रडत होता, तो मुलगा पाहत होता, ही आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दिसलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, आपण तो व्हिडिओमध्ये आपल्याला
सकाळपासून मी माझ्या लहानच्या मुलाला घेऊन इथे आहो, परंतु हे मला शिवीगाळ करण्याव्यतिरिक्त कोणताही रिस्पेक्ट देत नाही.
दिसेल मुलगाची मुलाची काय व्यथा होती, मुलाची वडिलाची काय व्यथा होती आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दिसलेली आहे. मित्रांनो, कृषीप्रधान देश म्हणतो, मात्र शेतकऱ्यांना कोणत्याच प्रकारची कवडीमोल किंमत नाही. आलेलं पीक सुद्धा शेतकरी विकू शकत नाही. त्या कापसाला किती दिवस लागले, किती दिवस मेहनत घ्यावी लागली, खत असेल, बी बियाणे असेल, खरपणे असेल, तो कापसाची वेचणी असेल, त्यानंतर जिल्ह्याच्या ठिकाणी विकायला गेला आणि ते कापूस विकला नाही गेला. किती दुर्दैवी गोष्ट आहे.